Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
फोनवरील आमंत्रणाला किंवा साहेबांनी काही ठिकाणीच पत्रिका पाठवल्या, पण त्यांचा त्यांच्या प्रेमापोटी आपुलकीपोटी आपण ज्या मंडणगडपासून राजापूरपर्यंत येऊन जी आपली उपस्थिती आणि साहेबांचं प्रेम व्यक्त केलं आहे यासाठी खूप आनंद होत आहे. आज आम्ही दोघंही उभयता धार्मिक क्षेत्रातले आहोत, त्यामुळे अतिथी देवो भव म्हणजे आमच्याकडे आज आपल्या रूपाने साक्षात सर्वांच्या रूपाने देवच आलेला आहे आणि त्या देवानेच साहेबांना आशीर्वाद दिलेला आहे. याच्यापुढे मी साहेबांबद्दल दोन शब्द सांगते. साहेब म्हणजे उद्योग, राजकारण, समाजकारण यांचा त्रिवेणी सम संगम आहे. त्यांचं धार्मिक कार्याचं सुद्धा खूप आहे, अडीअडचणीत लोकांना मदत करणारे, सर्वांना मिळून सर्वांना घेऊन, अगदी तो कुठल्याही वर्गातला लोक असू दे, कमी जायचा असू दे किंवा श्रीमंत असू दे, त्यां ते सगळ्यांना साहेब एकत्र घेऊन चालतात. ते त्यांच्या नजरेत कोण वाईट कोण चांगला असं ते कधीच तुलना करत नाही. त्यांच्या नजरेत सगळी माणसं सारखी चांगलीच असतात, कधीच त्यांचं वाईट चिंतत नाहीत. त्यामुळे कदाचित असेल की त्यांना सतत म्हणजे जनसमूह समुदाय जवळ लागतो, सतत ते माणसांच्या घेरावात असतात. आज त्यांची पत्नी या नात्याने मी सांगते की पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांनी त्यांच्या एका हातात शिवबंधन बांधलं आहे व दुसऱ्या हातात मशाल दिली आहे. साहेब, मी तुम्हाला एवढंच सांगते की ज्या अपेक्षेने ज्या साहेब मी तुम्हाला तेवढंच सांगते की ज्या अपेक्षेने ज्या ह्याने उद्धव साहेबांनी तुमच्यावर जो विश्वास टाकला आहे आणि जी उद्धव जी मशाल तुमच्या हातात दिली आहे ती मशाल तुम्ही मंडणगडपासून राजापूरच्या टोकापर्यंत घेऊन जायची आहे आणि प्रत्येक घर आणि प्रत्येक घर प्रत्येक माणसाच्या हातात ती मशाल दिसली पाहिजे आणि प्रत्येक घरावर भगवा झळकला पाहिजे. हे जे उद्धव साहेबांनी तुमच्याबद्दल जी अपेक्षा जबाबदारी टाकलेली आहे ती मी तुम्हाला सर्वांनाच सांगते की ती जबाबदारी बेटकर साहेब पार पाडतील आणि त्यासाठी त्यांना जी खंबीरपणे साधना लागणारी साथ आहे ती मी त्यांना नेहमी देईन. बस एवढं बोलून मी दोन शब्द संपवते आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचे स्वागत करून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि गण गण गणात होते.